महाड तालुक्यातील रंगुमाता मंदिरात भाविकांची गर्दी. नवसाला पावणारी देवी म्हणून महाड तालुक्यात प्रसिद्ध. संपूर्ण देशात नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. नऊ दिवस वेगवेगळे रंगाचे कपडे परिधान करून गरबा, दांडिया नृत्य करत मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात नवरात्र उत्सव साजरा करत असतात. संपूर्ण देशभरात देवीची मूर्ती स्थापित करून तिच्या समोर घट बसवून नऊ दिवस नऊ पुष्पमाला लावून उपवास करत देवीची मनोभावी पूजा करतात. महाड तालुक्यात नवसाला पावणारी देवी म्हणजेच रंगमाता अशी भाविकांमध्ये आख्यायिका आहे. ही देवी झाडाच्या रूपात वसली असून त्या ठिकाणी भक्त पारडी, फण, नारळ तसेच देवीला लागणारे साहित्य घेऊन येत असतात. कालपासून सुरू झालेल्या नवरात्र उत्सवात देवी भक्त नऊ दिवस भक्तिभावाने इथे दर्शन घेण्यासाठी गर्दी करत असतात. त्यामुळे तालुक्यासह संपूर्ण रायगड जिल्ह्यातील तसेच पुणे, सातारा जिल्ह्यातील देवी भक्त देखील दर्शनासाठी येत असतात.
माझं नाव संतोष सहदेव पार्टे. मी माजी सरपंच तळोशी या गावचा आणि रंगुमातेचे पाटील म्हणून आम्ही ओळखले जातो. रंगुमातेचं सांगायचं म्हणजे जो तुम्हाला कुणाला जर मुलबाल होत नसेल तर त्यांनी नवस केला तर तो नवस पूर्ण होतो. मग त्याच्या नवसापोटी माणूस पाळणा वाहतो किंवा पाळणा वाहीन असा नवसपूर्ती रंगुमाता देवस्थानाच्या तिथे आज आपल्या महाराष्ट्रातूनच नाही तर इतर राज्यातून सुद्धा नवरात्रीच्या उत्सवामध्ये लोक इथे येऊन दर्शन घेऊन जातात.
काय इतिहास काय आपल्या रंगमातेचा?
रंगुमातेचा इतिहास म्हणजे महाराजांच्या काळामध्ये इथे एक तळं होतं आणि त्या तळ्यामध्ये महाराजांचं सैन्य हे मोहिमेवर जाताना येताना इथे दर्शन घेऊन पाणी पिऊन रायगडला जायचे, जाताना दर्शन घेऊन पाणी पिऊन ते मोहिमेवर जायचे.
अ, आम्ही सांदोशीहून आलो आहे. दरवर्षाप्रमाणे मी इथे येतो आणि रंगूमातेचं असं सांगायचं म्हटलं ते रंगूमातेला ज्या ज्या जे जे कामं असतात मनामध्ये किंवा काय असेल मा- आमची, ते आम्ही सांगून गेल्याच्या नंतर ती कामं आमची त्या तिच्या आशीर्वादाने पूर्णपणे होत असतात. आणि दरवर्षी आम्ही ह्या टायमाला रघुमातेचे दर्शन घ्यायला येतो आणि आमच्या मनातल्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतात.
माझं नाव तानाजी पांडुरंग पवार, गाव सांदोशी. प्रत्येक वर्षी मी या ठिकाणी नवरात्रीला गंगूमातेच्या दर्शनासाठी येतो आणि माझ्या काही इच्छा असतात ते मी तिथं मांडतो आणि त्या माझ्या इच्छा पूर्ण सफल होतात. त्याकरता मी प्रत्येक वर्षी नवरात्रीला गंगूमातेच्या दर्शनासाठी येतो.
अ, आपल्याला कसं वाटतं देवीचं दर्शन घेतल्यावर?
समाधान वाटतं आणि आपल्या ज्या काय मनात त्या भावना आहेत त्या पूर्ण होतात असं वाटतं.